संविधानाच्या आठवणींनी भारावलेला क्षण. बाबासाहेबांचा उल्लेख न झाल्याने वनविभागाच्या महिलांचा भावनिक उद्रेक. नाशिक प्रतिनिधी. 26 जानेवारी. संविधानाचा सन्मान करणारा, तिरंग्याच्या साक्षीने देश एकत्र येणारा दिवस. नाशिकमध्येही प्रजासत्ताक दिनाचा सोहळा नेहमीप्रमाणे गौरवात साजरा होत होता. ध्वजारोहण झाले, राष्ट्रगीत झाले आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांचे भाषण सुरू झाले. भाषणात देश, लोकशाही, प्रशासन आणि विकासाच्या मुद्द्यांचा उल्लेख होत राहिला. मात्र त्या भाषणात एक गोष्ट जाणवली. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉ. BabasahebAmbedkar यांचा उल्लेख झाला नाही. क्षणभर सगळं शांत होतं. पण ती शांतता फार काळ टिकली नाही. कार्यक्रमस्थळी उपस्थित असलेल्या वनविभागातील महिला कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात भावनांचा बांध फुटला. संविधानासाठी आयुष्य अर्पण करणाऱ्या बाबासाहेबांचे नाव प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात न ऐकू आल्याने त्यांच्या मनात दाटून आलेली भावना त्यांनी शब्दात व्यक्त केली. "हा दिवस बाबासाहेबांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही," असं म्हणत काही महिला कर्मचाऱ्यांनी आवाज उठवला. तो आवाज विरोधाचा कमी आणि संविधानावरील प्रेमाचा अधिक होता. तो रोष नव्हता, तो होता आठवणींचा, कृतज्ञतेचा आणि आदराचा उद्रेक. क्षणभर कार्यक्रमात अस्वस्थता पसरली. वरिष्ठ अधिकारी आणि प्रशासनाने परिस्थिती शांत केली. मात्र त्या काही क्षणांनी उपस्थित प्रत्येकाला विचार करायला भाग पाडलं. प्रजासत्ताक दिन आणि BabasahebAmbedkar हे एकमेकांपासून वेगळे होऊ शकतात का? वनविभागातील महिला कर्मचाऱ्यांनी नंतर सांगितले, "आम्ही कोणाच्याही विरोधात नाही, पण संविधानाचा आत्मा ज्यांनी घडवला त्यांचे नाव या दिवशी न ऐकू येणं आमच्यासाठी वेदनादायक होतं." ही घटना राजकीय नाही, तर संविधानाशी जोडलेल्या भावना आहेत, असं अनेक नागरिकांनी मत व्यक्त केलं. सोशल मीडियावरही या घटनेबाबत चर्चा सुरू झाली असून BabasahebAmbedkar यांच्याबद्दलचा आदर आणि कृतज्ञता पुन्हा एकदा समोर आली आहे. 26 जानेवारीचा हा क्षण नाशिकच्या इतिहासात संविधानाच्या आठवणी जागवणारा, भावनांनी ओथंबलेला म्हणून कायम राहील, यात शंका नाही.